तर सिंगापूरच्या नानयांग टेक्नॉलॉजिकल युनिव्हर्सिटीनं म्हणजेच एन टी यूने केलेल्या एका अभ्यासातून जगभरातील समुद्रकिनाऱ्याजवळील शहरं ही चिंताजनक वेगानं बुडत असल्याचं आता समोर आलेलं आहे. खरं तर संशोधकांच्या टीमने आशिया, आफ्रिका, युरोप आणि अमेरिका खंडातील अठ्ठेचाळीस शहरं किती प्रमाणात बुडतात याचा अभ्यास केलाय. तर हवामान बदलाच्या संकटामुळे समुद्राची पातळी ही वाढताना दिसते आणि त्यामुळेच या शहरांचा भूभाग बुडण्याचा धोका हा वाढतोय. तर बुडण्याचा धोका असणाऱ्या या भागांमध्ये पाहिलं तर जवळपास सोळा कोटी लोक हे राहत असल्याचा अंदाज एका सर्वेक्षण आणि संयुक्त राष्ट्र संघाच्या लोकसंख्येवरील आकडेवारीच्या आधारे व्यक्त केला जातोय. तर यामध्ये पाहिलं तर अठ्ठेचाळीस शहरी भाग हे दाखवलेले आहेत. खरं तर दोन हजार चौदा ते दोन हजार वीस दरम्यान शहराचे सर्वाधिक नुकसान झालेले भाग हे दरवर्षी सरासरी अठरा पॉईंट सात सेंटीमीटरने हे बुडालेले आहेत. दरम्यान बुडण्याचा धोका असणाऱ्या या शहरांमध्ये पाहिलं तर पाच शहरं हे आपल्या भारतातील सुद्धा आहेत. तर याच पाच शहरात आपल्या मुंबईचा सुद्धा समावेश आहे. तर मग अशात कोणत्याही ती शहरं आणि येथील परिस्थिती नेमकी काय हेच आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मग आपण भारतातील या पाच शहरांबद्दल बोललो तर यात पहिलंच नाव आहे मुंबईचं. तर खरं तर एन टी यूच्या अभ्यासानुसार दोन हजार चौदा ते दोन हजार वीस दरम्यान मुंबईतील काही भाग हा दरवर्षी सरासरी झिरो पॉईंट झिरो एक सेमी ते पाच पॉईंट नऊ सेमीनं पाण्याखाली गेलेला आहे. तर एका अंदाजानुसार मुंबईच्या बुडत असलेल्या भागांमध्ये बत्तीस लाख लोक राहतात. तर या अभ्यासातून एन टी यूला आढळले की मुंबईतील बुडालेल्या सर्वात महत्त्वाच्या भागांपैकी एक म्हणजे माटुंगा पूर्वेला किंग सर्कल स्टेशनजवळ असणारा परिसर. तर हा परिसर दरवर्षी सरासरी दोन पॉईंट आठ सेंटीमीटरनं पाण्याखाली गेलेला आहे. तर नासाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या एका विश्लेषणानुसार दोन हजार चोवीसमध्ये समुद्राच्या पातळीत झिरो पॉईंट एकोणसाठ सेंटीमीटरची वाढ झाली होती. तर समुद्राच्या पातळीतील वाढीशी मुंबईतील बुडणाऱ्या भागाची सांगड घालता येते. खरं तर तज्ज्ञांचं असं मत आहे की भूजलाचा मोठ्या प्रमाणात होत असलेला उपसा, गगनचुंबी किंवा उंच इमारतींचं बांधकाम, मेट्रो विकास प्रकल्प तसंच सरकार आणि उद्योगांकडून पाणथळ जमिनीची पुनर्बांधणी ही सर्व शहराच्या भूस्खलनामागची किंवा भूभाग हा पाण्याखाली जाण्यामागची मुख्य कारणं आहेत. तर आता या शहरांमध्ये दुसरं नाव येतं कोलकाताचं. खरं तर एन टी यूच्या अभ्यासानुसार दोन हजार चौदा ते दोन हजार वीस दरम्यान कोलकात्यातील काही भाग हा दरवर्षी सरासरी झिरो पॉईंट झिरो एक सेमी ते दोन पॉईंट आठ सेमीनं हा बुडालेला आहे. तर एक अंदाजानुसार या बुडणाऱ्या भागात नव्वद लाख लोकं राहतात. तर एन टी यूला यामध्ये असं आढळून आलंय की कोलकात्यातील सर्वाधिक वेगानं बुडणारा भाग म्हणजे भाटपारा आहे. हा भाग दरवर्षी सरासरी दोन पॉईंट सहा सेमी इतक्या वेगानं बुडत असतो.
तर कोलकात्यातील भूभाग बुडण्याचा संबंध शहरातील मर्यादित जलसाठ्यांमधून म्हणजेच मोठ्या प्रमाणात भूजल उपसा करण्याशी असं तज्ज्ञांचं मत आहे. तर तज्ज्ञ इशारा देतात की कोलकात्यातील भूस्खलन किंवा पाण्याखाली जाणाऱ्या भूभागाला भूकंपाचे धोके, पूर आणि समुद्राच्या पाण्याखाली घुसखोरी किंवा समुद्राचं पाणी आतल्या बाजूला येणं याचे धोके अधिक आहेत. तर यावर उपाययोजना करण्यासाठी सरकारनं भूजलाचे व्यवस्थापन सुधारण्यासाठी, भूजल साठवणाऱ्या जमिनीखालील किंवा भूगर्भीय थरांचे नकाशे तयार करण्यासाठी आणि बांधकामांच्या बाबतीत पर्यावरणीय परिणामांचं मूल्यांकन केलं होतं याची खातरजमा करण्यासाठी कार्यक्रम हे आता हाती घेतलेले आहेत. तर आता याशिवाय तिसरं शहर आहे चेन्नई. खरं तर एन टी ओच्या अभ्यासानुसार दोन हजार चौदा ते दोन हजार वीस दरम्यान चेन्नईमधील काही भाग हा दरवर्षी सरासरी झिरो पॉईंट झिरो एक सेमी ते तीन पॉईंट साठ सेमीनं हा बुडालेला आहे. तर अंदाजानुसार या बुडणाऱ्या भागामध्ये चौदा लाख लोकं राहतात. तर यात एन टी ओला असं आढळलं की चेन्नईमधील सर्वाधिक वेगानं बुडणाऱ्या भागांपैकी एक भाग म्हणजे थरामणी आहे. तर हा भाग दरवर्षी सरासरी तीन पॉईंट सात सेमीनं कमी होत चालला. तर याशिवाय नासाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या विश्लेषणानुसार दोन हजार चोवीसमध्ये समुद्राच्या पातळीत झिरो पॉईंट एकोणसाठ सेमीची वाढ झाली होती. तर याबद्दल तज्ज्ञांचं म्हणणे आहे की चेन्नईच्या ज्या भागात शेती, औद्योगिक आणि घरगुती गरजांसाठी मोठ्या प्रमाणात भूजलाचा उपसा होतोय त्या भागात स्थानिक आणि वेगानं भूस्खलन होतंय किंवा तो बुडतोय. तर आता यानंतरून चौथं शहर आहे अहमदाबाद. खरं तर एन टी ओच्या अभ्यासानुसार दोन हजार चौदा ते दोन हजार वीस दरम्यान अहमदाबादमधील काही भाग हा दरवर्षी सरासरी झिरो पॉईंट झिरो एक सेमी ते पाच पॉईंट एक सेमीनं हा बुडालेला आहे. तर एका अंदाजानुसार या बुडणाऱ्या भागामध्ये एकावन्न लाख लोक राहतात. तर एन टी ओला या अभ्यासातून आढळून आले की पिपलाज हा अहमदाबादमधील सर्वाधिक वेगानं बुडणाऱ्या भागांपैकी एक भाग आहे. तर या भागात टेक्स्टाईल किंवा कापड कंपन्या ह्या मोठ्या प्रमाणात आहे. तर हा भाग दरवर्षी सरासरी चार पॉईंट दोन सेमीनं बुडतो. तर याशिवाय नासाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या विश्लेषणानुसार दोन हजार चोवीसमध्ये समुद्राच्या पातळीत झिरो पॉईंट एकोणसाठ सेमीची वाढ झाली. हे लक्षात घेता अहमदाबादमधील परिस्थितीमागचं कारण लक्षात येतं. तर यावर तज्ज्ञांनी इशारा दिलाय की शहरामधील काही भाग बुडण्याचा, भूजलाचा मोठ्या प्रमाणात उपसा, समुद्राची पातळी वाढणं आणि अतिवृष्टी याच्याशी संबंध आहे. यामुळे भविष्यात शहराला अधिक गंभीर पुराच्या धोक्याला तोंडसुद्धा द्यावं लागू शकतं. तर आता पाचवं आणि शेवटचं शहर आहे सुरत. खरं तर एन टी ओच्या अभ्यासानुसार दोन हजार चौदा ते दोन हजार वीस दरम्यान सुरतमधील काही भाग हा दरवर्षी सरासरी झिरो पॉईंट झिरो एक सेमी ते सहा पॉईंट सात सेमीनं बुडालेला आहे. तर अंदाजानुसार या बुडणाऱ्या भागामध्ये तीस लाख लोकं राहतात. तर यात एन टी ओला अभ्यासातून असं आढळलं की करंज हा सुरतमधील सर्वाधिक वेगानं बुडणाऱ्या भागांपैकी एक भाग आहे. तर हा भाग दरवर्षी सरासरी सहा पॉईंट सात सेमीनं बुडत असतो किंवा कमी होतोय. तर नासाच्या नेतृत्वाखाली करण्यात आलेल्या एका विश्लेषणानुसार दोन हजार चोवीसमध्ये समुद्राच्या पातळीत झिरो पॉईंट एकोणसाठ सेमीची वाढ झाली होती. तर हे सुरतमधील परिस्थितीच्या पार्श्वभूमीवर लक्षात घेतलं पाहिजे.
दरम्यान सुरतमध्ये उद्योगांव्यतिरिक्त शेतीसुद्धा आहे. तर यावर तज्ज्ञांचं म्हणणे आहे की शेतीसाठी, टेक्स्टाईल किंवा कापड उद्योगासाठी आणि घरगुती वापरासाठी भूजलाचा मोठ्या प्रमाणात उपसा झाल्यामुळे सुरतमधील काही भूभाग हा बुडतोय. तर स्थानिक पातळीवर सरकारी यंत्रणेनं शहरात येणाऱ्या पुरांना हाताळण्यासाठी किंवा पुराचा तडाखा हा कमी करण्यासाठी काही प्रकल्प पूर्ण केलेले आहेत. तर यात उकाई धरणाची कार्यक्षमता सुधारणं, ज्यामुळे अतिप्रमाणात येणारे पूर कमी होतील, तसंच पावसाचा अंदाज हे वर्तवण्यासाठी मॉडेल तयार करणं आणि पुरासंदर्भात पूर्वसूचना देणारी प्रणाली तयार करणं या उपाययोजनांचा समावेश आहे. दरम्यान भारता अगोदर टोकियो शहरात सुद्धा अशी समस्या ही आली होती. मग त्यांनी कशी मात केली हे पाहिलं तर जेव्हा टोकियो शहरातील काही भाग बुडत असल्याचं लक्षात आलं तेव्हा तेथील प्रशासनानं यावर मार्ग काढण्यासाठी वेगळाच दृष्टिकोन हा स्वीकारलेला. त्यांनी समस्येचं मुळापासून निवारण करण्यास ठरवलं. टोकियोमध्ये भूजलाच्या वापराबद्दल कठोर नियम हे लागू करण्यात आल्यानंतरून एकोणीसशे सत्तरच्या दशकात शहर बुडण्याचं किंवा भूस्खलनाचं प्रमाण हे लक्षणीयरित्या कमी झालं. तसंच टोकियोमध्ये पाणीपुरवठा व्यवस्थापन व्यवस्था देखील निर्माण करण्यात आली. वैज्ञानिकांच्या मते भूस्खलन होण्याचा किंवा भूभाग पाण्याखाली जाण्यापासून थांबवण्याचा तो सर्वात कार्यक्षम मार्ग आहे. एन टी यूच्या अभ्यासातून असं समोर आलं की दोन हजार चौदा ते वीस दरम्यान टोकियोमधील काही छोटा भाग दरवर्षी सरासरी झिरो पॉईंट झिरो एक सेमी ते दोन पॉईंट चार सेमीनं बुडाला असला तरी टोकियो शहर आता अधिक स्थिर आहे. तर मग एकूण भारतातील ही ती पाच महत्त्वाची शहरं आहेत ज्यांचा काही भूभाग हा बुडत चाललेला आहे. अशा त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.